चला, नमस्कार मित्रांनो, मी hotel jalpari सर्वे सर्व. मित्रांनो, एका दाद्याची कमेंट आली, दादा 5 किलोमीटर फिरला मुंबईमध्ये, एक वडापाव भेटला नाही ना कुठं जेवण भेटलं नाही, इतका बी अत्याचार चालणार नाही. यायलाय तुमचा भाऊ, काळजी करू नका. डायरेक्ट फॅक्टरी मधूनच 1500 डझन केळं. किती दीपक?
1500.
आणि किती बी येणार आता, फॅक्टरी मधूनच डायरेक्ट 1500 डझन केळं येणार. तुम्ही घाबरू नका. तुम्ही सरकारचा घाम निघूस तर तिथंच बसायचं, घामच काढायचा. आता आता खोटं बोलायचं नाही. यायला भाऊ, कुठून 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 बी मदत येणार आहे. निघालोय मी तर आता बरोबर 1 वाजता इथून निघालोय. सकाळी तुमच्यापाशी आहे भावांनो मी, काळजी करू नका. यायला तुमचा काळजाचा तुकडा. हा खोट दिप्या, खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
खोट बोलायचं नाही.
मित्रांनो, लक्षात घ्या, आता फक्त आरक्षणासाठी कॉपी, चहा करा, कॉपी करा, पण आरक्षणासाठी नका बसू घरी, चला मुंबईच्या दारी.
चला मुंबईच्या दारी.
नका बसू घरी, मुंबईच्या दारी.
चला मुंबईच्या दारी.
खोट बघा खोट. नमस्कार मित्रांनो, निघालो मी मुंबईला. नका बसू घरी, माझ्या भावासाठी मुंबईच्या दारी. 500 किलो पर्सन आणि 1500 डझन केळ घेऊन जलपरीची गाडी निघाली माझ्या भावाकड. सकाळ सकाळ तुमच्यापाशी हजार म्हणजे हजार होणारच, रवी भाई हजारच होणार. म्हणून तर मी म्हणतोय खोट खोट बोलायचं नाही. आपल्या माणसासाठी कुठं बी कवा बी कधी बी जलपरी असणार म्हणजे असणार. बाप्पा, खोट खोट बोलायचं नाही.
खोट बोलायचं नाही.
नका बसू घरी,
चला मुंबईच्या दारी.
नका बसू घरी,
चला मुंबईच्या दारी.
खोट बोलायचं नाही. येईलोय मी.